जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
बापरे, चक्क पाण्याची टाकीच कोसळली. sangrampur तालुक्यातील चिचारी येथील घटना. 1.75 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येत होती टाकी. sangrampur तालुक्यातील चिचारी निमखेडा येथे बांधकाम जवळपास पूर्ण झालेली पाण्याची टाकी कोसळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत sangrampur तालुक्यातील लाडनापूर गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चिचारी येथे सुमारे 1 कोटी 75 लाख रुपये खर्चाच्या पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू असून या योजनेअंतर्गत चिचारी येथे सिमेंट कॉन्क्रीटच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम जवळपास पूर्ण झालेले आहे. मात्र ही पाण्याची टाकी पूर्णपणे जमिनीवर कोसळल्याची घटना आज 13 जूनच्या सकाळी उघडकीस आली आहे. सदर टाकीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्यानेच ही टाकी कोसळल्याची चर्चा गावात असून सुदैवाने या टाकीखाली येऊन कोणतीही जीवित किंवा पशुहानी झालेली नाही. दरम्यान या संदर्भात ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांना विचारले असता सदर योजनेचे कंत्राट मोहम्मद जावेद अहमद सलीम शेख यांना देण्यात आले होते. काम प्रगतीपथावर होते व अद्याप टाकीचे हस्तांतरण झाले नसल्याचे सांगत या घटनेनंतर चौकशी करून पुढील कारवाई केली जाईल असे श्री जाधव यांनी BCCNशी बोलताना सांगितले.
जलजीवन मिशन अंतर्गत चिचारी निमखेडी गावाकरिता 1 कोटी 75 लाखाची पाणीपुरवठा योजना प्रगतीत होती. सदर काम एम जावेद अहमद सलीम शेख या कंत्राटदारास देण्यात आले होते. चिचारी या गावामध्ये पाण्याच्या टाकीचे काम प्रगतीपथात होते. काही कारणास्तव ते पाण्याची टाकी डॅमेज झालेली आहे, तर त्याची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल. हँडओव्हर नव्हती झाली.